श्री गणेशाय नमः. कोणीच आलं नाही, काय झालं? उशीर का? हां हां, येत आहेत येत आहेत. या या या, लवकर या लवकर या. आदो, उशीर का झाला? ओजसला आणाय गेलो होतो. बरं बरं. मनीष पण आला का? बरं बरं. मग कुठं आहेत ते? येत आहेत. आण लवकर, अगोदरच उशीर झाला. या लवकर लवकर या. हां, आले आले. या, बसा बसा, सर्वजण बसा. या अगोदर तुम्हाला एक गोष्ट सांगितली होती. कुणाची? गणपती बाप्पा आणि कुबेराची. आठवते का? नाही आठवत. ऋषी तुला नाही, आदू तुलाही नाही. हां, ईशान्वी तर लहान आहे, तिला नाही आठवत. बरं, आहना तुला आठवते का? हो हो, आठवते आठव. वा वा वा. हां, हे बघा, हिच्यावरून का धडा घ्यायचा तुम्हाला? मी अगोदर एक गणपती बाप्पा आणि कुबेराची गोष्ट सांगितली होती, पण ते आठवत नाही तुम्हाला. का आठवत नाही? कारण कोणत्याही गोष्टीचं रिव्हिजन नाही केलं. आपण आता काही पाढे पाठ केलेले असतात, काही पोयम पाठ केलेले असतात, त्याचा रिव्हिजन नाही केलं तर काय होतं? विसरून जातं. असं सांगितलं जातं की 6 वीक्स, 6 वीक्समध्ये कमीत कमी एक वेळेस तरी रिव्हिजन करावं, नाहीतर ती गोष्ट विसरून जाते. तर महत्त्वाच्या गोष्टी ज्या आहेत त्या, जसे आपले टेबल्स आहेत, पोएम्स आहेत, त्यामधूनमधून पाठ कराव्यात, रिव्हिजन करत राहावं, मग लक्षात राहतं. आता अगोदर सांगितलेली गोष्ट तुम्हाला आठवत नाही, कारण तिच्यावरती तुमचं लक्ष नाही, रिव्हिजन केलं नाही. बरं, ठीक आहे, राहू दे राहू दे. आता मी एक तुम्हाला त्या गोष्टीमध्ये काय झालं होतं थोडक्यात सांगतो. कुबेर जे होते ना, ते फार श्रीमंत होते. कुबेर काय? देवाचा खजिना, म्हणजे देवाची बँक म्हटलं तर चालेल. त्यांच्याकडे भरपूर पैसा होता आहे. मग कुबेराला आपल्या श्रीमंतीचा फार गर्व होता. त्यांनी मग गणपती बाप्पाला जेवायला बोलवलं आणि गणपती बाप्पा एवढं जेवले एवढं जेवले की त्यांचं सर्व अन्न संपून गेलं. तर कुबेराच्या श्रीमंतीचा गर्व हरण गणपती बाप्पानं केलेलं आहे. तशाच प्रकारची आता आज एक तुम्हाला दुसरी गोष्ट सांगणार आहे. पांडव माहीत आहेत ना तुम्हाला? हां, 5 पांडव. मग तिच्यामध्ये एक भीम फार बलाढ्य होते. काय होते? भीम फार बलाढ्य होते. मग गदायुद्धामध्ये भीमासारखा कोणीच नव्हता. गदायुद्धामध्ये भीमाला कोणीच हरू शकत नव्हतं. भीमाला 10,000 हत्तीचं बळ आहे असं सांगितलं जात होतं. एवढा ताकदवान भीम होता. युद्धामध्ये, गदायुद्धामध्ये सर्वश्रेष्ठ होता. बल फार होतं, पराक्रमी होता. मग तो बऱ्याच जणांना तुच्छ मानत असे. गर्व आला ना, मग बऱ्याच जणाला तुच्छ मानत असे. मग एक वेळेस काय झालं, एका जंगलातून तो जात होता. जात असताना वाट लहान होती, जंगल फार घनदाट जंगल होतं, वाट फार लहान होती. त्या वाटेने एक किंवा दोन मनुष्य जाऊ शकत होते. मग त्या वाटेने भीम जात होते. जात असल्यानंतर त्यांना काय दिसलं की एक वानर त्या वाटेच्या कडेला बसलेला आहे आणि आपली शेपटी त्यांनी त्या वाटेवरती टाकलेली आहे. तो वानर आहे, म्हातारा होता, केस पांढरे झालेले होते आणि वाटेच्या कडेला बसलेला होता आणि शेपटी त्याची वाटेवरती होती. मग भीमाने पाहिलं, आता काय करावं? शास्त्र असं सांगतं की मनुष्याच्या अंगावरून पलीकडे जाऊ नये, म्हणजे मनुष्याच्या कोणत्याही अंगाला ओलांडून जाऊ नये. मग ही शेपटी तर काय होती, त्या वाटेवरती पडली होती. मग भीमाने त्या वानराला हाक दिली. अहो महाराज म्हणे, ऐकू येते का? मग तो वानर काय बोलला नाही. मग बराच वेळेस मोठ्याने त्याने भीमाने ओरडलं आणि त्या वानराला म्हणाले, अहो तुमची शेपटी काढा, तुमची शेपटी वाटेत पडलेली आहे. मग तो वानर जो म्हातारा असता तो असं वर बघितला, कोण रे बाबा तू? मी भीम आहे म्हणे. मग तुमची शेपटी वाटेवरती पडलेली आहे. मग तो वानर काय म्हणाला, जा ओलांडून. नाही म्हणे, शास्त्र सांगतं की मनुष्याच्या अंगावरून जाऊ नये, कोणत्याही शरीरावरून, कोणत्याही अवयवावरून, पायावरून म्हणा किंवा शेपटीवरून ओलांडून जाऊ नये. मग तुमची शेपटी काढा बाहेर, वाटेतून शेपटी काढा. तो वानर म्हणाला, हे बघ भीमा, मी झालो आहे म्हातारा, मला माझं अंग आवरत नाही, माझी शेपटी पण आवरत नाही, माझे हातसुद्धा उचलत नाही, मी फार म्हातारा झालो. तू असं कर म्हणे, माझी शेपटी तू बाजूला काढ आणि जा निघून. मग भीम म्हणाला ठीक आहे. मग त्यांनी काय केलं, गदा अशी हातावरती होती, अशी खांद्यावरती होती. मग डाव्या हाताने त्यांनी शेपटी पकडली आणि बाजूला करण्याचा प्रयत्न करत आहे. शेपटी काय हले ना. मग ती गदा डाव्या हातात घेतली आणि उजव्या हाताने तो उचलायचा, ते शेपटीला उचलायचा प्रयत्न करतोय, ती शेपटी उचलत नाही. भीमाला वाटलं, मी एवढा मोठा पराक्रमी, एवढा सामर्थ्यवान, शेपटी उचलत नाही ती एका म्हाताऱ्या वानराची. मग त्यांनी गदा बाजूला ठेवली आणि दोन्ही हाताने शेपटी उचलण्याचा प्रयत्न केला, तरीसुद्धा शेपटी उचलत नाही. मग त्यांनी भरपूर जोर लावला, भीमाने भरपूर जोर लावला शेपटी बाजूला करण्याचे, परंतु ती शेपटी काय उचले ना. मग भीमाला कळून चुकलं, हे कोणीतरी श्रेष्ठ व्यक्ती आहेत किंवा देव आहे आणि हे वानर नाही आहेत. मग त्यांनी भीमाने त्या वानराचे पाय धरले. अहो महाराज, अहो श्रेष्ठ, मला खरं खरं सांगा, तुम्ही कोण आहात? तुम्ही देव आहात का? का तुम्ही हनुमंत आहात का? हनुमंतराय आहात का? खरं खरं सांगा, मी तुम्हाला शरण आलो आहे. मग त्यावेळेस <clears throat> ते वानर हनुमंत होते, हनुमंतराय होते, दुसरे तिसरे कोणी नव्हते, हनुमंतराय होते. मग हनुमंतराय उठले आणि भीमाला म्हणाले, हे बघ भीमा, तुला तुझ्या शक्तीचा गर्व झाला होता, तू दुसऱ्याला तुच्छ मानत होतास, तू श्रेष्ठ आहेस, बरोबर आहे, तू गदायुद्धामध्ये श्रेष्ठ आहेस, तुला कोणीही गदायुद्धामध्ये हरवू शकत नाही, तू श्रेष्ठ आहेस, परंतु तुला फार गर्व झाला होता, तुला अभिमान झाला होता, म्हणून मी हे नाटक रचलं होतं तुला धडा शिकवण्यासाठी.
मग भीमाने माफी मागितली, पाय धरले, हनुमंतराय मला माफ करा. मग हनुमंतरायांनी थोडं भीमाला काही शिकवण दिले. हे बघ म्हणे, काही दिवसानंतर किंवा काही महिन्यानंतर mahabharatाचं युद्ध होणार आहे. मग त्या युद्धामध्ये मोठे मोठे वीर असतील, मोठे मोठे गदायुद्धामध्ये श्रेष्ठ असे वीर असतील. त्यावेळेस युद्ध करत असताना आपलं मन संतुलित असावं आणि आपल्याला गर्व नसावा, अभिमान नसावा. अभिमान असल्यानंतर मनुष्य काय करतो, दुसऱ्याला तुच्छ समजतो आणि तुच्छ समजून जर तू युद्ध करू लागलास तर तुझी हरण्याची शक्यता आहे. म्हणून अभिमान बाळगू नको, गर्व बाळगू नको. तुझ्यापेक्षासुद्धा श्रेष्ठ योद्धे आहेत, तर तू आपलं लक्ष केंद्रित कर, मनावरती ताबा ठेव आणि युद्ध कर. तू श्रेष्ठ आहेस, बरोबर आहे, परंतु गर्व झाला, अभिमान झाला तर पतन होऊ शकतं. अशा प्रकारची शिकवण कोण हनुमंतरायांनी भीमाला दिलेली आहे. भीमाने मग नमस्कार केला आणि मी हे लक्षात ठेवेन आणि माझा आता गर्वहरण झालेला आहे. तुम्ही माझं गर्वहरण केलात, ही फार चांगली गोष्ट झाली. मी आता युद्धामध्ये लक्ष केंद्रित करेन आणि गर्व बाळगणार नाही. त्यानंतर मग हनुमंतराय अदृश्य झाले. आता या गोष्टीवरनं काय शिकायला पाहिजे? जसा कुबेराला गर्व होता श्रीमंतीचा, तसंच भीमालासुद्धा आपल्या शक्तीचा, गदायुद्धामध्ये श्रेष्ठ असलेला आहे हा गर्व होता. त्या गर्वाचं हरण झालेलं आहे. कोणत्याही मनुष्याला गर्व असू नये. आता तुम्ही बघा, तुमच्या शाळेमध्ये वर्गामध्ये कोणीतरी एक पहिला नंबरचा विद्यार्थी असतो. त्या विद्यार्थ्याने जर गर्व केला, अभिमान बाळगला, तर तो काय करतो? तो दुसऱ्याला तुच्छ मानतो, तुमच्याबरोबर बोलत नाही, बॅक बेंचर्स जे असतात त्याच्याबरोबर संबंध ठेवत नाही, तो गर्वानं ताठ होतो. मग असे जे मुलं असतात ते पुढच्या वर्षी ते मागे पडतात, कारण त्यांना काय वाटतं की माझ्यासारखा हुशार कोणी नाही, मी सर्वात हुशार आहे. मग तो विद्यार्थी काय करतो, शिकत नाही. जे आपल्याला ज्ञान प्राप्त करायचं आहे, नवीन नवीन गोष्टी शिकायच्या आहेत, त्या शिकत नाही. मग तो काय करतो? अभ्यास करत नाही. मी श्रेष्ठ आहे, मी माझा नंबर पहिला आहे, बरोबर आहे. परंतु तुम्ही जर प्रयत्न नाही केलात आणि गर्वात राहिलात तर आपली प्रगती खुंटते, आपलं शिक्षण थांबतं. अशाच प्रकारे बाकीचे जे आहेत, कुणाला शक्तीचा जसं आहे, भीमाला शक्तीचा गर्व होता, कुबेराला श्रीमंतीचा गर्व होता, कुणाला ज्ञानाचा म्हणजे मी हुशार असण्याचा गर्व असतो. जरुरी नाही की तुमची हुशारी, तुमची श्रीमंती हे कायम राहील. काळामानाप्रमाणे शक्ती कमी होते किंवा ज्ञान कमी होतं, दुसरा कोणीतरी श्रीमंत होतो, दुसरा कोणीतरी बलाढ्य होतो, दुसरा कोणीतरी हुशार होतो. म्हणून केव्हाही गर्व करू नये. हे मुलांनो, सर्वांना लक्षात ठेवा की गर्व नसावा, आपण प्रयत्न करावे, आपण अभ्यास करावा. पहिला नंबर आला चांगली गोष्ट आहे, परंतु गर्व असू नये आणि दुसऱ्यांना तुच्छ मानू नये. कुबेरानं जसं गणपती बाप्पाला तुच्छ मानलं, हा गणपती बाप्पा एवढा लहान किती जेवण करणार असं तुच्छ मानलं होतं. भीमाने पण तुच्छ मानलं कुणाला, एक वानर आहे, म्हातारा आहे, त्या तुच्छ मानलं होतं. ह्या दोघांचंही गर्वहरण झालं. म्हणून तुम्ही जरी कितीही हुशार असला, कोणत्याही सब्जेक्टमध्ये किंवा वर्गामध्ये हुशार असला तर गर्व मानू नका आणि सर्वांना बरोबर घ्यायचं, सर्वांबरोबर बोलायचं. जर गर्व केला तर पुढचं शिक्षण थांबतं, पुढची प्रगती थांबते. म्हणून हे लक्षात ठेवायचं. राहिलं लक्षात, अभ्यास करायचा, प्रयत्न करायचा, पहिला नंबर घ्यायचा, परंतु गर्व करायचा नाही, अभिमान करायचा नाही. ठीक आहे, ही गोष्ट आता येथेच थांबव.